एक नंबर क्वालिटीचा खोंड आहे मित्रांनो, बघून घ्या छकड्यासाठी. किती वर्षाचा आहे ही खोंड?
आठ महिने.
आठ महिन्याचा ना? काय सांगायला याची किंमत?
दूरशे जरा पुरा
साठ हजार.
हां,
साठ हजार.
साठी हजार, साठ हजार.
साठ हजार हो. हा.
छकड्याला चालू आहे काय?
हा.
हां, झोपलेला आहे का?
हा, फुल चालू आहे. हा हा, फुल झोपलेला आहे.
झोपलेला आहे का? हम्म.
खुला आहे का?
बॅटरी फुल.
हम्म.
सहा महिन्याचं वासरू आहे साहेब, विचारता कसं झोपलं मग कशाला झोपावं सहा
एवढी एवढी वासरं झोपतीत ना हो, झोपलेली व्हिडिओ आहेत आमच्यात.
दोन्ही टायमाला अजून पेत ते झोपत आहे.
तुम्हाला दाखवू का?
सदा हेळू जरा.
पळवा ना थोडा,
जाऊ द्या.
पळवा
रोज आपण हा.
थोडा जोर आहे या दोघा जोर आहे.
फायनल किंमत
पळवा. फायनल किंमत काय होईल याची?
फायनल पन्नास हजार.
पन्नास हजार. ठीक आहे.
बघा मित्रांनो.
हो दादा, केवढ्याला किती जोडी?
एक लाख ऐंशीला घेतली का? तर मित्रांनो जोडी आपण पाहू शकता, दादाची जोडी आहे, जोड घालायला ती फिरवून दावायला ती जोडी. किंमत वगैरे विचारू फायनल. खाजगी यात्रेत आलेली जोडी आहे. एक नंबर खोंड आहे ती देखणी, बघून घ्या आपण खोंड. जाऊ द्या, येऊ द्या माघारी, येऊ द्या दमान दमान.
ए हा ए इकडे
उभा करा इथं, उभा करा. तर बघून घ्या. दातीला काय जोडी?
बिगर दात.
बगर दात ला दात लागला नाही अजून.
नाही लागला.
कामाला झुपलेली आहे ती का?
नाही, जर जर झोपलेला आहे.
कधी कधी झुपलेली आहे ते.
हा,
बैलगाडी
बैलगाडी ते छकडे झोपले.
छकड्याला झुपलेली आहे ते. छकड्याला पण चालते ती मित्रांनो, एक नंबर चालते ते का छकड्याला?
हा, एक नंबर.
काय सांगता यांची किंमत?
त्यांचे दीड लाख.
दीड लाख रुपये. द्यायची घ्यायची होईल का सौद्याला बसल्यावर कमी जास्त? आपला मोबाईल नंबर सांगा.
बोल. Nine six zero six six one three seven six zero.
Nine six zero six six one three seven six six zero. तर मित्रांनो आपण कॉन्टॅक्ट करू शकता. आपलं गाव कोणचं?
Jamgaon Tanda, Phulchandram Chavan.
तर बघून घ्या आपण मागून.
कॉन्टॅक्ट करा आपण.
आळंद तालुका, जिल्हा गुलबर्गा.
कळंब तालुका, जिल्हा गुर गुलबर्गा.
हां, आळंद आळंद तालुका, जिल्हा गुलबर्गा.
कॉन्टॅक्ट करून आपण सौदा करू शकता, काय कमी जास्त करतील. तर मित्रांनो, बघू शकता जोडी, मालकाची जोडी आहे. तर जोडी फिरवून दावाल मित्रांनो. जोडी आपण पाहू शकता, एकच नंबर जोडी आहे. खाजगी यात्रा इथे आणलेली जोडी आहे नी. दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस. तर बघू शकता, एक एक जोडी फिरवून दावाल ती. तर बघू बघून घ्या मित्रांनो, एक नंबर आहे बैल, एकच नंबर जोडी आहे. हे जोडीदार ह्याचा ह्याचा जोडीदार आहे मित्रांनो, बघू शकता आपण. गरीब जोडी आहे मित्रांनो, बघून घ्या. सोडा याला बी. तर बघून घ्या मित्रांनो जोडी. मोबाईल नंबर वगैरे घेऊ. येऊ द्या माघारी, येऊ द्या. काय जोडी दातीला काय
आज जुळत आहे.
जुळेल येते का? कामाला चालू आहे जोडी?
चल.
कामाची मारायची गॅरंटी.
हां, कामाची मारायची गॅरंटी.
गाव कोणतं आपलं?
पाच गेली.
पानचुचुली.
हां, पाच दिले.
काय सांगता जोडीची किंमत?
दोन लाख दहा हजार.
दोन लाख दहा हजार. सौद्यावर बसल्यावर कमी जास्त होईल.
हो होतं.
शेतकरी आहो का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी आहात का आपण? तर आपला मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर त्र्याऐंशी एकसष्ट सोळा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर त्र्याऐंशी एकसष्ट सोळा. तर मित्रांनो, दादांना आपण कॉन्टॅक्ट करा, काय कमी जास्त करतील. कॉन्टॅक्ट करून आपण सौदा करू शकता. जोडी बघा.